सोलापूरमध्ये ज्वेलर्स लुटीचा प्रयत्न फसला, 33 सेकंदात बंदूक कोयता दाखवून तिघे फरार. सोलापूर शहरातील RTO जवळील श्री समर्थ ज्वेलर्स दुकानात तिघा चोरट्यांनी बंदूक आणि कोयता दाखवून लुटीचा प्रयत्न केला. दुकान मालक दीपक वेदपाठक यांनी आरडाओरडा करताच चोर पळून गेले. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अवघ्या 33 सेकंदात दहशत माजवून तिघे फरार झाले. विजापूर नाका पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपास केला असून चोरट्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे.